अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आप आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आता बघा, आज आहे अकरा तारीख, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे तेव्हा आहे अकरा तारीख आणि उद्या बारा तारखेपासून बारा तारखेला तुम्हाला काय तयारी करायची आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टीची, किंवा उद्या जरी हा व्हिडिओ म्हणजे बारा तारखेला जरी तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर काही एक हरकत नाही आहे, तुम्ही आरामात बारा तारखेची किंवा आजची जी जी आहे सगळी तयारी जी आहे ती तुम्ही नक्की करू शकाल. तर आपण आज काय बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, तर आपण बघणार आहोत की आता तीन जुलैला आहे आपली आवडती गोष्ट, आपला आवडता दिवस, तो ती म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर ज्या दिवशी आपण आपल्या गुरूंच्या चरणी जातो, त्यांची मनोभावे त्यांचा मनोभावे स्मरण करतो, ज्यांना कोणाला गुरुपद घ्यायचे असेल तर ते गुरुपद घेतात गुरूंना. आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातले जे जे गुरु आहेत त्या त्या गुरूंचं स्मरण करून त्यांचे आशीर्वाद घेणं म्हणजे गुरुपौर्णिमा. बघा, आपले गुरु आपले गुरु कोण आहेत? आपले आई वडील, त्याचबरोबर आपले गुरु म्हणजे स्वामी समर्थ महाराज. तुमचे कोणी बघा, कोणीही ज्यांना कोणाला तुम्ही गुरु मानत असाल, कोणतेही बघा, जे ते गजानन महाराज असू शकतात, ते साईबाबा असू शकतात, ते कोणीही असू शकतात. तुमचे जे जे कोणते गुरु आहेत तुम्ही त्यांचं स्मरण त्या दिवशी करायचं आहे. आणि त्या दिवशी त्यां त्यांना आपण म्हणतो ना की त्यांना ही प्रार्थना करायची आहे की तुम्ही जीवनात ज्या काही गोष्टी तुम्ही मला दिल्या किंवा जीवनात तुम्ही ज्या काही गोष्टी चढ उतार सुख दुःख जे काही तुम्ही मला दिलं ते नक्कीच तुमच्या आशीर्वादाने मला मिळालेलं आहे आणि त्याच्या मागचा हेतू हे तुम्हालाच माहिती आहे. त्यामुळे त्याला कसं पुढे न्यायचं, काय करायचं हे सगळं तुम्ही मला त्याची बुद्धी द्या आणि असेच माझ्या माझ्या आयुष्यात तुम्ही माझ्याबरोबर राहा, ज्याच्याने काय होईल, ज्याच्याने आशीर्वाद तर बरोबरच राहतील आणि त्याचबरोबर पुढे वाटचाल कशी करावी ते सुद्धा आपल्याला कळतं. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आपल्याला काय करायचं आहे, तर तीन जुलैला आपली आहे गुरुपौर्णिमा आणि त्या गुरुपौर्णिमेसाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंची सेवा सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुमच्या आईवडिलांची सेवा, त्याचबरोबर बघा नंतर बघा जर का तुम्ही स्टुडंट असाल किंवा तुम्ही शिक्षक असाल किंवा काही असाल, तुम्ही ज्यांना कोणाला तुमचे गुरु आहे, ज्यांच्याकडनं तुम्ही काही शिकलेले आहात. बघा आज पण आता मी माझं जर सांगते तर आज पण माझ्या मी माझ्या शिक्षकांना मला त्यांची आठवण आहे किंवा मी त्यांना ओळखते तर मी त्या दिवशी त्यांनासुद्धा मेसेज करेल, त्यांनासुद्धा फोन करेल. अशा पद्धतीने तुमचे तुमचे जे शिक्षक होते त्यांना, तुमची आई, तुमची सासू, ज्या कोणी असतील ज्यांनी तुम्हाला आयुष्यात चांगल्या गोष्टी शिकवलेल्या आहेत त्यांना तुम्ही फोन करा, मेसेज करा, त्यांच्याशी बोला आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा घ्या आणि त्याचबरोबर त्यांचे आशीर्वाद घ्या, शुभेच्छा द्या आणि आशीर्वाद घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला आपल्याला सेवा करायची काय आहे, काय गोष्टी करायच्या आहेत हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरु सुरुवात करूया. उद्या म्हणजे बघा तेरा तारखेपासून तेरा तारखेपासून तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं असं करायचं आहे, तसं करायचं, हे करायचं आहे, ते करायचं, पण मी तुम्हाला एक लक्ष लक्षपूर्वक म्हणजे तुम्हाला सांगते लक्षपूर्वक आणि एक लक्ष सेवा सांगणार आहे, ती खूप महत्त्वाची आहे. बघा, तुम्ही कोणता अभिषेक केला नाही किंवा कोणतीही पूजा केली नाही किंवा कोणताही पाठ केला नाही ना, तरीसुद्धा ही सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय तुम्हाला म्हणजे ती तो दिवस दाखवणार नाही. बघा, आयुष्याचं सोनं कसं होतं, जेव्हा आपण आपल्या गुरूंवर विश्वास ठेवतो, जेव्हा आपण आपल्या गुरूंशी जो काही नातं आहे, जसं काही नातं आहे त्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून आपण हे ठरवतो की हो, आपले गुरु आपल्या बरोबर आहेत आणि ते आपल्याला व्यवस्थित मार्ग दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला खूप साधी सोपी आणि लक्ष सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. ती कोणती सेवा आहे तुम्हाला करायची आहे, खूप साधी सिंपल सेवा आहे. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तेरा तारखेपासून तर संकल्पयुक्त तीन जुलैपर्यंत, तेरा जून ते तीन जुलैपर्यंत एकवीस दिवसांची स्वामी समर्थ महाराज असू दे किंवा कोणीही असू दे, स्वामींचा स्वामी समर्थ महाराजांबद्दल बोलूया. बघा, स्वामींचं जप तुम्हाला करायचा आहे आणि तो जप म्हणजे कसा, तुमचा दिवसातला जप जो आहे तो कमीत कमी बघा, तो कमीत कमी एवढा झाला पाहिजे ना, एवढा झाला पाहिजे ना की तुम्ही उठता बसता खाता पिता ज्यावेळेस तुम्हाला आठवेल त्यावेळेस तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर संकल्पयुक्त तुम्हाला अकरा माळी मी सांगणार नाही, एकवीस माळी, एक माळ, दोन माळ मी माळ मी सांगणार नाही. मी तुम्हाला एवढंच सांगेल की देवासमोर बसून, स्वामींसमोर बसून पंधरा मिनिटं फक्त डोळे बंद करून हातात एक फूल घेऊन हातात एक फूल घेऊन तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे आणि अगदी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा मंत्रा स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप तुम्हाला दिवसातल्या पंधरा मिनिटं दिवसातले पंधरा मिनिटं काढून तुम्हाला करायचाच आहे. हे तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, पण शक्यतो सकाळी उठल्या उठल्या अंघोळ झाल्या झाल्या केल्यास तुम्हाला त्याचे अनुभव खूप जास्ती येतील. बघा, बरेचसे जण ऑफिसला जाणं, मुलांची शाळा, बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यात असतात, त्यामुळे खूप गोष्टी जमतात, खूप गोष्टी जमत नाही. त्यामुळे फक्त आणि फक्त पंधरा मिनिटं दिवसातले काढा. पंधरा मिनिटं काढणं सुद्धा खूप सोपं आहे. तुम्हाला ते पंधरा मिनिटं काढायचे आहे आणि त्या पंधरा मिनिटात फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आणि तो जप तुम्हाला तेरा तारखेपासून तर तीन जुलैपर्यंत कंटिन्यू एकवीस दिवसांची सेवा ही करायची आहे. ही सेवा लक्षपूर्वक सेवा आहे. बघा, बरेचसे जण एक लाख मंत्राचा जप करतात या एकवीस दिवसांमध्ये. जमला तुम्हाला ते सुद्धा तुम्ही करू शकता. एक लाख, दहा लाख, एक हजार असे बरेचसे, एक हजार तर आपले जेव्हा अकरा माळी करतो तेव्हाच होऊन जातात. तर अशा पद्धतीने बघा, तुम्ही दहा हजार म्हणा, किती वेळा तुम्ही जेवढं ठ-, ठरवाल. बघा, एक गोष्ट आहे, एक बरे एक ताईंचा अनुभव होता, त्यांनी एक लक्ष स्वामी समर्थ महाराजांची महाराजांच्या मंत्राचा जप केला होता आणि त्यांची मनातली इच्छा, खडतर इच्छा त्यांची पूर्ण झाली होती. आणि सोपं नाही आहे बरं का, एक लक्ष से एक लक्ष सम स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करणं खूप अवघड आहे, खूप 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 त्यामध्ये अडचणी येतात. पण त्या अडचणी पार पाडत जेव्हा आपण करतो ना, त्या त्या अडचणींमधनं आपण बाहेर पडतो आणि तेव्हा आपले जे आपले जे कर्म आहे ते बघितले जातात आणि आपल्याला त्या गोष्टी मिळतात. अशा पद्धतीने तुम्ही काही वाचू नका, काही करू नका, कोणतीही गोष्ट करू नका, फक्त आणि फक्त संकल्पयुक्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी पंधरा मिनिटं स्वामींसमोर बसा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र असा मंत्र डोळे बंद करून स्वामींना समोर बघून फक्त आणि फक्त तेवढंच करा. त्याशिवाय तुम्ही काहीही केलं नाही तरीही चालेल, शंभर टक्के तुम्हाला ह्यातले फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती होती, एकवीस दिवसाची सेवा. आता ज्यांना कोणाला एकवीस दिवसाची सेवा जमणार नाही किंवा मध्ये अडचण आली, सोयरं सूतक आलं, जे आलं ते आलं, ह्यासाठी काय करावं यासाठी पुढचा व्हिडिओ येणार आहे, तो नक्की तुम्ही बघा. त्यासाठी त्यामध्ये तुम्हाला सगळे उत्तरं मिळून जातील. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.